संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर विशाल खानदेशाचे नेते म्हणून ठसा उमटविणारे आणि अक्कलपाडा प्रकल्पाचे जनक म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं ते माजी मंत्री रोहिदास पाटील यांचं काल वृद्धापकाळानं वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी निधन झालंय. त्यांच्या निधनामुळे महाराष्ट्रातील राजकीय क्षेत्र आणि संपूर्ण खानदेशावर शोककळा पसरली आहे. या निमित्तानं रोहिदास पाटील यांच्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. रोहिदास पाटील यांच्या जाण्यामुळे काँग्रेसचा निष्ठावंत हरपल्याची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली असून तळागाळातील कार्यकर्त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम रोहिदास पाटील यांनी केलंय. एका थोर नेत्याला धुळे जिल्हा मुकला आहे, आमचा बाप माणूस गेला अशी भावना कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. Tejwarta news network, Dhule.
हो, पोचलो मी तिथे. हो हो.
असावा याचं एकमेव उदाहरण म्हणजे माननीय आमचे नेते आदरणीय दाजीसाहेब रोहिदास पाटील यांची नाळ कायम काँग्रेसशी जोडलेली होती. त्यांच्यासाठी बऱ्याच वेळा वेगवेगळ्या प्रकारचे आमिष आले पक्षाचे, पण त्यांनी काँग्रेसवरची श्रद्धा कधीच ढळू दिली नाही.
रांगेत सर्वांचं दर्शन होईल, घाई करू नका.
दाजीसाहेब एक गोरगरिबांचे नेते होते. माझ्यासारख्या एक धनगर समाजातील शिकलेल्या मुलाला दाजीसाहेबांनी धुळे पंचायत समितीचा सभापती केला.
आणि ज्यांचं दर्शन घेतलं गेलं त्यांनी लगेच खाली यायचं आहे.
सर्व शिक्षण संस्था सोडून सर्व मार्केट असेल, खरेदी विक्री संघ असेल, सूतगिरणी असेल, सर्व ठिकाणी सर्वसामान्य अठरा पगड जातीच्या लोकांना दाजींनी संचालक म्हणून संधी दिली आणि अशा या आमच्या थोर नेत्याला आज आमचा धुळे जिल्हा मुकलेला आहे.
कृपया स्टेजवर आपण अधिक वेळ थांबू नका. सर्वांचं दर्शन होईल. आपल्या सर्वांच्या दर्शनासाठी बरीच मंडळी बाहेर अजून थांबलेली आहे, म्हणून आपण दर्शन झाल्यानंतर लगेचच खाली यायचं आहे.
सर्वसामान्य जनतेचा बाप आज हरवलेला आहे, अशी सर्वसामान्य जनतेची आज धुळे जिल्ह्यामध्ये भावना निर्माण झाली.
आदरणीय दाजी साहेबांच्या अंत्यदर्शनासाठी आलेल्या सर्वांना विनंती आहे,
चार पाच मंत्रिपदं भूषवल्यानंतर सुद्धा आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, लहान कार्यकर्त्यांना आओ काओ पद्धतीने बोलणं आणि सगळ्या कार्यकर्त्यांची काळजी घेणं, कोणत्या कार्यकर्ता कोणत्या जातीचा आहे, कोणत्या प्रवर्गाचा आहे याच्यापेक्षा तो कार्यकर्ता आपला किती निष्ठावंत आहे आणि त्या कार्यकर्त्याला साहेबांनी नेहमी किंमत दिली आणि प्रामाणिक कार्यकर्त्यासाठी साहेब नेहमी उभे राहिले.
दर्शन होऊन झाल्यानंतर लगेच आपण स्टेजच्या डाव्या बाजूने खाली यायचं आहे. कृपया स्टेजवर बाहेर गर्दी करू नये, खाली यायचं आहे.
असे नेते, आमचा बाप माणूस आमच्यातून निघून गेला, असा नेता या खानदेशात आता पुन्हा होणं नाही. ही पोकळी फार मोठी निर्माण होणार आहे. ही भरून निघण्यासाठी परमेश्वर आमच्या या पूर्ण जवाहर ग्रुप परिवाराला शक्ती देवो अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आमच्या साहेबांना परमेश्वराने चांगल्या ठिकाणी जागा द्यावी अशी मी परमेश्वराला विनंती.
रांगेत आपण दर्शन घेतल्यानंतर लगेच स्टेजच्या डाव्या बाजूने.
भूषण दाजी साहेबांच्या निधनाने आज खानदेशावर फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. दाजी साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये अनेक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून दिला. अनेक सहकारी संस्थांची निर्मिती केली. त्यात जवाहर सूतगिरणी असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल, डेंटल कॉलेज असेल, जवाहर शिक्षण संस्था असेल, अनेक संस्थांची निर्मिती केली. अनेक तरुणांना शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्या आणि अनेक लोकांचे, गोरगरिबांचे ते पालनहार होते. अनेक लोकांना त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये रोजगार निर्मिती देऊन आज रोजगारासाठी चांगल्या संधी दिल्या आणि चांगल्या प्रकारचं कुटुंब म्हणून या तालुक्याला, जिल्ह्याला सांभाळण्याचं काम त्यांनी केलं. आयुष्यभर त्यांनी गोरगरिबांच्या सेवेसाठी एक गोर गोरगरिबांचा तारणहार म्हणून काम केलं. असे आमचे थोर नेते आज गेल्याने खानदेशावर फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे.
ज्यांचं दर्शन घेतलं गेलं त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूने खाली यायचं आहे.
खऱ्या अर्थाने गोरगरिबांचे तारणहार आज हरपलेले आहे.
कृपया
पुत्राला शेवटची श्रद्धांजली वाहताना असं वाटते की खरंच आज आमचा पालनहार, तारणहार, ज्यांनी छोट्यातल्या छोट्या समाजाला न्याय देण्याचं काम केलं, असं हे पितृतुल्य व्यक्तिमत्व, आमचे मार्गदर्शक, आमचे श्रद्धास्थान आज आमच्यातनं परमेश्वराने हिरावून नेलेलं आहे.
रांगेत हळूवार सर्वांनी दर्शनासाठी यायचं आहे. कृपया घाई करू नका.
परमेश्वर त्यांना चांगली सद्गती देवो अशी सर्व धुळे आमच्या सर्व धुळे शहर शहरातील आमच्या संचालकांच्या वतीने, बाजार समितीच्या संचालकांच्या वतीने भावना व्यक्त करतो.
आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री.
त्यांच्या पार्थिवावरती आपण अंत्यदर्शनासाठी आलेले होते, त्यांच्या पार्थिवाचे दर्शन देखील घेतले, काय सांगाल?
अतिशय दुःखद बातमी काल रात्रीच मला ठिकाणी कळाली. आमचे खरं म्हणजे माझे आणि दाजींचे संबंध तसे पंच्याण्णवपासून आले. दोन टर्म ते आणि मी सोबत विधानसभेमध्ये त्या ठिकाणी होतो आणि आज जवळपास वयाच्या नव्वद एकोणनव्वद वर्षी ते आपल्याला सोडून त्या ठिकाणी निघून गेलेले आहेत. त्यांचा राजकीय प्रवास जर बघितला तर तो खूप मोठा आहे. धुळे जिल्हा म्हणजे रोहिदास दाजींच्याच नावाने पूर्वी ओळखला जायचा आणि अनेक वर्ष त्यांनी लोकप्रतिनिधित्व या ठिकाणी या भागातलं केलं. अनेक महत्त्वाची पदं राज्यामध्ये मंत्रिपदाची त्यांनी त्या ठिकाणी भूषवली आणि आपल्या कार्यातून एक मोठा कामाचा ठसा त्यांनी आपल्या या भागामध्ये उमटवलेला आहे. आणि आज त्यांचे सुपुत्र कुणाल बाबा हे सुद्धा त्यांचीच गादी, त्यांचाच वारसा या ठिकाणी चालवत आहेत. पण निश्चित त्यांच्या जाण्यामुळे सहकार क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्रामध्ये एक मोठी पोकळी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आज एवढ्या मोठ्या संख्येमध्ये जनसमुदाय तर म्हणजे यायला सुद्धा जागा नव्हती, ट्रॅफिक जाम झाला सगळीकडे धुळ्यामध्ये. इतक्या मोठ्या संख्येमध्ये सर्व जनसमुदाय त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी जमलेला आहे, येतो आहे. त्यावरूनच त्यांची लोकप्रियता, त्यांचं काम हे आपल्याला ठिकाणी कळत आहे. आणि म्हणून दाजींना मी शेवटच्या आदरांजली या ठिकाणी व्यक्त करतो. कुणाल बाबा, त्यांचे सर्व कुटुंबीय यांना.